नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पाऊस सुरू आहे आणि मस्तपैकी आपल्याला जर झटपट असं पंधरा ते वीस मिनटात स्नॅक्स हवा असेल ना, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चार उकडलेली अंडी घेतलेली आहेत इथं मी आणि ती मोठ्या किसणीनं किसून घ्यायची आहेत. अगदी झटपट बनते रेसिपी. अगदी हलक्या हाताने किसून घ्या तुम्ही, हे जास्त प्रेस करू नका, नाही तर अंडे तुटतील. ठीक आहे, सगळे अंडे किसून झाल्यानंतर पहा आता व्यवस्थित असा त्याचा चुरा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता एक चमचा लाल तिखट, हळद आणि धणे पावडर घातली. त्याचबरोबर मी अर्धा चमचा मिरी पावडर घातली आणि एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. त्याचबरोबर इथं अर्धा चमचा गरम मसाला आणि भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्हाला कांद्यामुळं थोडासा ओलसरपणा जाणवेल, तर तो ओलसरपणा कमी करण्यासाठी आपण एक चमचा मैदा घालूया. जास्त काही घालू नका, नाहीतर ते असं चिवट चिवट असं आपले बॉल्स बनतील. ठीक आहे, बॉल बनतील इतपतच मैदा घाला आणि म्हणून आपण हे बॅटर तयार करायला घेतल्यानंतर लगेच बॉल तयार करायला घ्यायचे. आता इथं चवीनुसार मीठ घातले. सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं, नाही तर कांदा लवकर पाणी सोडतो, हेच एक रिझन आहे. शेवटी मीठ टाका आणि अंदाजसुद्धा व्यवस्थित येतो. आता लगेच बॉल बनवून घ्या. संपूर्ण अशा प्रकारे मी छोटे छोटे बॉल बनवून घेते. सगळे बॉल तुम्ही आता इथं शेप तुम्ही कुठला वेगवेगळे सुद्धा शेप तुम्ही देऊ शकता. आता मी काय केले, दोन बाऊल घेतलेत, एकामध्ये एक अंड फोडून घेतलेलं आहे. तुम्ही अजूनसुद्धा अंडे कमी पडले तर अजून अंड घ्या. ठीक आहे, त्याला छानपैकी बीट केले आणि आता इथं मी कॉर्नफ्लॉ कॉर्नफ्लेक्सचे चुरा घेतलेला आहे. फक्त कॉर्नफ्लेक्स घेऊन मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता दोन्हीमध्ये मी थोडं थोडं लाल तिखट आणि मीठ टाकले आणि मिक्स करून घ्यायचे, ते छानपैकी बीट करून घ्यायचे. इथं तुम्ही कॉर्नफ्लेक्समध्ये कलर जरी टाकला ना थोडासा लाल तरी चालेल, तुमचे बॉल्स एकदम छान दिसतील. नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आता असे छान बॉल करून घ्यायचे आणि त्या अंड्याच्या बॅटरमध्ये घोळवायचे आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्या अंड्याच्या बॅटरमधून काढून आपण तो कॉर्नफ्लेक्सच्या चुऱ्यात किंवा इथं तुम्ही ब्रेडक्रम घेतला असेल तर त्याच्या चुऱ्यात, तर अशा प्रकारे बॉल तुम्ही रेडी करून घ्यायचे. जर तुम्ही ह्या बॉलमध्ये चीजचा तुकडा जरी घालून बॉल बनवले ना तरी तुमचे बॉल अजून टेस्टी होऊन जातील. ती सुद्धा एक नवीन रेसिपी होऊन जाईल. आता अशा प्रकारे मी सगळे बॉल आपण बनवून घेऊया आणि तिकडं कढई तेल तापायला ठेवूया. ठीक आहे, तेल तापले, आता बॉल आपला रेडी झालेला आहे. पण पाहू शकता मी असं का केलं, कारण जास्तीचे जे ब्रेड क्रम किंवा कॉर्नफ्लेक्सचा चुरा आहे तो बाजूला पडावा म्हणून प्रत्येक बॉलला तुम्ही असं करून मगच तळायला ठेवा. आता तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, सगळ्यात अगोदर तळताना टाकताना गॅस मोठा ठेवायचा आहे. एक मिनिटभर तरी तुम्ही गॅस मोठा ठेवायचा आणि मग मी ज्या पद्धतीने हलवते फोकनी त्या पद्धतीने त्या बॉल्सला हलवून घ्यायचे आणि मग दोन मिनटं गॅस मिडियम ठेवून तळून घ्या आणि सगळ्यात शेवटी पुन्हा गॅस मोठा करा आणि पाहू शकता आपल्या बॉल्सला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. एकदम छान कुरकुरीत टेस्टी लागून जातात हे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एकीकडे तेल तापवायला ठेवून बॅटर बनवायला घेतलं तरी काहीच हरकत नाही, म्हणजे पंधरा ते वीस मिनटात तुमचे बॉल रेडी होऊन जातात. तर मी आता अजून एक बॅच करून घेते आणि मग आपण ते सर्व करूया. आता आपले बॉल रेडी झालेले आहेत. इथे मी सॉसबरोबर सर्व केलेले आहे. तुम्ही चटणी, खरडा काहीही देऊ शकता, मेयोनीजसुद्धा देऊ शकता. आता हे बॉल अगदी झटपट बनतात. किटी पार्टीसाठी म्हणा किंवा आपल्याला पटकन जर असं काही टेस्टी खायचं असेल ना तर लगेच तुम्ही बनवून रेडी होतात. तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चीजसुद्धा टाकून एकदा नक्की ट्राय करून पाहू शकता तुम्ही. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.